शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ramatai dairy farm YouTube चॅनलवर मी आपले स्वागत करतो. मी शिवाजी पाटील. आपल्या गोठ्यातील ए बी एस सिमेंटची कालवड आहे ही. आपल्याला माहितीसाठी की आरमाडाचा रिझल्ट कसा आहे. आता या आरमाडा या बुलची कालवड आहे ही आणि हिची आहे आता ही आता आपल्याकडं सेकंड जनरेशनची कालवड आहे. हिची आई ए बी एस हॅमर या सिमेंटची आहे आणि त्याच्यापासून आता ही पुढची जनरेशन आपण शॉर्टेड सिमेंट्स वापरून तर तयार केलेली कालवड आहे ही. आता हे आपल्याकडं आता बारा दिवसाची आहे. जन्मताईचं वजन जवळपास तीस बत्तीस किलोच्या आसपास होतं. कालवड खूप छान कलर प्रिंट, आई तिची थोडी ब्लॅकमध्ये आहे. मी तिच्या आईचा पण जेव्हा दुधावर फुल येईल त्यावेळेस मी तुम्हाला कशी चालते काय चालते हॅमर या वळूची कालवड, हिच्या आईचा पण मी तुम्हाला व्हिडिओ सेपरेट देणार आहे. तिच्या आईचे पण अड्रेस स्कोअर खूप छान सुधारणा केलेली आहे हॅमर या बुलने. आता तिच्यापासून ही पुढची जनरेशन आपल्याकडं येणाऱ्या काळात आता ही तयार होते. हिचं पण पुढचं कसं राहील मी वेळेवर निश्चितच तुम्हाला सर्व व्हिडिओ टाईम टाईम अपलोड करत जाईल आणि म्हणजे आपल्यालाही माहिती होत चालेल की हे इम्पोर्टेड सिमेंटच्या गाई कालोडी कशा दुधात फॅट एस एन एफ काय सुधारणा होते आपल्या ज्या एकूणच एकंदरीत आपण ह्या ज्या क्रॉस ब्रीड आपल्याकडे ज्या गाई असतात तर यांच्यात आणि यांच्यात काय फरक आहे. हळूहळू मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप तस माझ्या गोठ्यावर जे जसे रिझल्ट येतील मी तसतसे तुमच्याशी निश्चितच शेअर करणारच आहे. म्हणजे शेतकऱ्यांना बी कोणता बुल कसा रिझल्ट देतो हे जरा कळेल. कारण सर्वजण तर सांगता की इम्पोर्टेड सिमेंट्स वापरा, पण रिझल्ट कसा आला आहे हे सांगणारे खूप कमी लोक आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. हे आपल्याकडं आता पंधरा दिवसाचे आणि अजून एक आपल्याकडं आरमाडाची अजून एक कालवड आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. हिला आता सहावा महिना स्टार्ट झालेला आहे. ही पण आरमाडाचीच आहे आणि हिची आई बायफ अथर्व ची आहे. आता ही पण सेकंड जनरेशनच आपल्याकडं आलेली ही कालवड पण या आरमाडाचे शॉर्टेड सिमेंट्स वापरूनच आपण ही पण आपल्या गोठ्यावर तयार करतोय आपण आता आपल्या गोठ्यासाठी खास. तर हिचं पण वजन जवळपास आता सहावा महिना स्टार्ट एकशे सत्तर किलो हिचं वजन आहे आता. तर खूप छान ग्रोथ आहे आणि कलर प्रिंट वगैरे तिच्या आईसारखीच आहे जवळपास. तसं या कालवडीची थोडी व्हाईटमध्ये आलेली आहे. आणि आपण काही जास्त हायटेक गोठा वगैरे नाही, आपला जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो. आता हे पहा, तुम्ही पाण्याचं तिची व्यवस्था पाहू शकता. मी बादली भरून तिच्यासमोर ठेवून तिला वाटलं तेव्हा, कारण आता कसं टेम्परेचर वाढतं आहे, तर निश्चितच आपल्याला जशी पाण्याची तहान लागते तशी तिलासुद्धा पाण्याची गरज आहेच. आणि थोडं थोडं काप स्टार्टर त्याच्यात मी ॲड करतो आणि थोडं मका चुन्नी वापरतो त्याच्यात नॉर्मल. हे असं चालणार. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला एक महिना झाला की त्याच्यानंतर मी स्पेशलच आपल्या आपल्या घरीच बनवून तेच फीड वापरतो. कारण हे ज्या कंपनींचे फीड आहेत या कॉस्टली जातात, जवळपास चाळीस बेचाळीस रुपये किलोनी जातात काप स्टार्टर. तर मग मी स्वतःच आपल्या गोठ्यावर जे फीड वापरतो ते पण निश्चितच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ह्या काप स्टार्टरपेक्षाही त्या आपल्या घरगुती फीडचे खूप रिझल्ट जोरात आलेले आहेत. त्याच्यामुळे जवळपास एक किलो ते अकराशे ग्रॅमपर्यंत वजन वाढ आपल्या स्वतःच्या घर तयार केलेल्या फीडवर मिळते. आणि या कंपनींचे फीड जर का वापरले तर फक्त सातशे ग्रॅमच्या आसपासच वजन वाढ ही दररोजची मिळते. तर निश्चितच घरगुती फीड हे खूप चांगला राहील. फीडवर आपण सेपरेट व्हिडिओ बनवू पुढे. आणि आता तुम्हाला माहितीसाठीच फक्त या कालवडी दाखवण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. येणाऱ्या काळात निश्चितच चांगले व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला मला जे अनुभव येतील निश्चितच मार्गदर्शन करू. Thank you, धन्यवाद, जय हिंद.